नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री शाहू शिक्षण प्रसारक सेवा मंडल्स, doctor Cyrus Poonawalla International School, a C B S E world school. शाळेचे नाव आहे doctor Cyrus Poonawalla International School, a C B S E world school. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. We are the fast growing co education international school situated at magnificent Kolhapur Peth, Vadgaon, with one thousand five hundred plus students. We are in search of competent and eligible staff to enrich quality. तर पहा, या शाळेमध्ये एकूण पंधराशे प्लस विद्यार्थी आहे आणि शाळेचा ॲड्रेस दिला आहे मॅग्निफिसंट कोल्हापूर पेठ, वडगाव आणि कॉम्पिटंट आणि पात्र स्टाफच्या शोधात आहे शाळा, संपन्नता वाढवण्यासाठी, शाळेला समृद्ध करण्यासाठी. पहा, प्रायमरी स्टाफसाठी जागा आहे मदर टीचर. त्यानंतर आहे English, science, music and dance teacher. त्यानंतर आहे सेकंडरी डिपार्टमेंटच्या जागा आहेत. विषय आहे मॅथ्स, सायन्स, स्पेशल एज्युकेटर. त्यानंतर आहेत नॉन टीचिंग स्टाफसाठी जागा, mess manager, rector male oblique female, रेक्टरसाठी आहे महिला किंवा पुरुष. त्यानंतर आहे cook, bus driver, bus caretaker फिमेलसाठी आहे. मुलाखत आहे Sunday twelve January two thousand twenty five. वेळ दिला आहे नाईन ए एम, सकाळी नऊ वाजता. Note: please carry updated C V with passport size photo. तर जाताना अपडेटेड सी व्ही आणि त्याचबरोबर पासपोर्ट साईज फोटो घेऊन जायचं आहे. नंतर इन्व्हाइट अप्लिकेशन्स, अर्ज मागवण्यात येत आहे. Applications are invited for the following post. खालील पदांकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. खाली पद दिले आहे पहा, pre primary oblique primary, secondary oblique senior secondary, teaching and non teaching staff. तर पहा, या ठिकाणी प्री प्रायमरीचे पद आहे, प्रायमरीसाठी पद आहे, सेकंडरीसाठी आहे, सिनियर सेकंडरीसाठी आहे, टीचिंग आहेत, तसेच नॉन टीचिंग स्टाफसाठी सुद्धा या ठिकाणी पद उपलब्ध आहे, जागा उपलब्ध आहेत. अकॅडमिक्समध्ये पहा, pre primary, primary, secondary, all subjects आणि खाली पोस्ट आहे काउन्सिलर. त्यानंतर नॉन अकॅडमिक्ससाठी आहे I T head, accountant, H R manager, transport manager, store manager, security guard, coaches आणि लायब्ररियन. नोट आहे, forward your updated C V before दहा जानेवारी दोन हजार पंचवीस थ्रू ईमेल ॲट, हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. या ईमेल ॲड्रेसवरती दहा जानेवारीच्या आत अपडेटेड सी व्ही पाठवायचा आहे दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर. इन्फॉर्मेशन, सूचना. Note one, the candidate studied in English medium oblique C B S E oblique I C S E oblique I B need to apply. तर पहा, कुणी कुणी अप्लाय करायचा आहे, अर्ज सादर करायचा आहे. तर जे उमेदवार इंग्लिश मिडियममधून ज्यांचं शिक्षण झालं आहे त्या किंवा सी बी एस सीमधून झालेलं आहे किंवा I C S सीमधून झालेलं आहे किंवा आय बी, त्यांनीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. Fluency in English and computer literacy is a must. इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी आणि कम्प्युटरमध्ये साक्षर असणे आवश्यक आहे. त्यानंतरचा मुद्दा, the candidates who were interview before or have applied already may may also attend the interview. जे काही उमेदवार आहे ज्यांनी आधी इंटरव्ह्यू दिला होता किंवा त्यांनी अप्लाय केला आहे, ते सुद्धा या ठिकाणी इंटरव्ह्यू मुलाखतीला हजर राहू शकतात. त्यानंतर आहे qualification as per C B S E and state government norms. Salary आहे, वेतन as per six pay commission oblique C B S E oblique state government या नियमानुसार तुम्हाला सॅलरी मिळेल सिक्स पे कमिशननुसार. त्यानंतर आहे attractive salary and benefit package which includes free and furnish family accommodation. तर पहा, या ठिकाणी आकर्षक वेतन मिळणार आहे, त्याचबरोबर free and furnish family acco accommodation, राहण्याची या ठिकाणी व्यवस्था, फ्री राह राहण्याची व्यवस्था मिळणार आहे. And free schooling for one child will be provided to eligible and selected candidates only. ज्या काही उमेदवारांचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे, त्या उमेदवारांच्या एका पाल्याला मोफत शिक्षण या ठिकाणी मिळणार आहे. Teaching couples will be preferred. जर महिला आणि पुरुष किंवा कपल जर असेल तर दोन्ही शिकवण्यासाठी या ठिकाणी त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतरचा शेवटचा मुद्दा आहे allowances as per school policy आणि जे काही अलाउन्सेस आहेत ते स्कूल पॉलिसीनुसार या ठिकाणी मिळणार आहे. Principal doctor Sardar Jadhav, secretary Missus Vidya Paul, president Mister Gulabrao Paul I P S. आणि हा ॲड्रेस दिला आहे R S number two four five oblique E one, Kolhapur road, Peth Vadgaon, taluka Hatkanangale, district Kolhapur, Maharashtra, India. Phone number दिला आहे. हा फोन नंबर आहे आणि मोबाईल नंबर पहा, double seven two double zero double one five zero five. जाहिरात क्रमांक दोन, कनिष्ठ लिपिक पदाची जाहिरात पाहणार आहोत. निर्मल एज्युकेशन बहुउद्देशीय संस्था, नागपूरद्वारा संचालित गायत्री विद्यालय, गायत्री नगर, नागपूर. शासन पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे सात दहा दोन हजार चोवीस. शाळेतील संच मान्यतेनुसार अनुदान तत्वावर मंजूर असलेले कनिष्ठ लिपिक पद भरावयाचे असून त्याचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी कनिष्ठ लिपिक हे पद अनुदान तत्वावर मंजूर असलेले पद आहे, तर हे पद या ठिकाणी भरावयाचे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक अर्हता एस एस सी पास, दहावी पास, वयोमर्यादा शासन नियमानुसार, मानधन ऑब्लिक वेतन रुपये दहा हजार रुपये मानधन या ठिकाणी दरमहा मिळणार आहे. प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. सूचना, इन्फॉर्मेशन. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीस दिनांक चौ सॉरी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता गायत्री विद्यालय, गायत्री नगर, नागपूर येथे अर्ज व मूळ अभिलेखासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर पहा, मुलाखत दिनांक आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ दिली आहे दुपारी एक वाजता आणि मुलाखतीचे ठिकाण आहे गायत्री विद्यालय, गायत्री नगर, नागपूर. या ठिकाणी अर्ज व मूळ कागदपत्रासहित स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. सचिव, शाळा समिती, गायत्री विद्यालय, गायत्री नगर, नागपूर. जाहिरात क्रमांक तीन, एस बी आय, भारतीय स्टेट बँकेची सहाशे पदाकरिता जाहिरात आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. एस बी आय, भारतीय स्टेट बँक, केंद्रीय भरती व पदोन्नती विभाग, कॉर्पोरेट सेंटर, मुंबई. दूरध्वनी क्रमांक दिला आहे zero double two dash double two eight two zero four two seven. परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांची भरती. अधिकाऱ्याचे नाव आहे परिवीक्षाधीन अधिकारी. भारतीय स्टेट बँकेमध्ये परिवीक्षाधीन अधिकारी म्हणून नियुक्तीसाठी पात्र भारतीय नागरिकांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. एकूण रिक्त पदे सहाशे, सहाशे रिक्त पदे या ठिकाणी आहे. पात्रता निकष, वय, शैक्षणिक पात्रता इत्यादी, आवश्यक शुल्क व इतर तपशील यांसह ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची व ऑनलाईन फी भरण्याची लिंक बँकेच्या वेबसाईटवर, ही बँकेची वेबसाईट दिली आहे, याच्यावर सर्व माहिती दिली आहे. येथे जाहिरात क्रमांक, हा जाहिरात क्रमांक आहे, अंतर्गत उपलब्ध आहेत. ही सर्व माहिती या ठिकाणी उपलब्ध आहे. उमेदवारांना सल्ला देण्यात येतो की त्यांनी सविस्तर जाहिरात वाचावी आणि अर्ज करण्यापूर्वी व फी भरण्यापूर्वी त्यांची पात्रता व इतर तपशिलांची खात्री करून घ्यावी. इन्फॉर्मेशन, सूचना. ऑनलाईन नोंदणी आणि शुल्क भरण्याची तारीख सत्तावीस बारा दोन हजार चोवीस ते सोळा एक दोन हजार पंचवीस. काही शंका असल्यास कृपया आम्हाला कॉन्टॅक्ट अस या लिंकद्वारे लिहा, जे वर नमूद केलेल्या बँकेची अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. स्थान मुंबई, दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस. महाव्यवस्थापक आर पी आणि पी एम.